ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातून जाणाऱ्या मुबई वडोदरा या महामार्गाचं काम शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. शासनाने जमीन अधिग्रहण करूनही जमिनीचा मोबदला दिलेला नाहीये. त्यामुळे आक्रमक होऊन शेतकऱ्यांनी रस्त्यात खोदकाम करत ठेकेदाराचा जाण्या येण्याचा रस्ताच बंद केलाय. सचिन जाधव, बाळराम जाधव या शेतकऱ्यांना कोर्टाने 8 महिन्यापूर्वी जागेचा मोबदला देण्याचे आदेश देऊनही अजूनही त्यांना शेतीचा मोबदला दिलेला नाहीये. याबाबत उल्हासनगर प्रांत कार्यालयात वारंवार मागणी करूनही जमिनीचा मोबदला मिळत नसल्यानं आक्रमक होत त्यांनी रस्ता खोदून रस्ता बंद केलाय. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलाय.
तुम्ही
आमच्या जागेत आम्ही तर स्थानिक भूमिपुत्र आहेत. आमची शेती जमीन असून आमच्या शेती जमिनीमधनं हा समोर दिसतो हा हायवे गेलेला आहे, वडोदरा एक्सप्रेस हायवे. याचा आम्हाला पेमेंट काढलेला असून, म्हणजे आदेश काढलेला आहे, पण याचा पेमेंट आम्हाला होत नाही. ह्यासाठी आम्ही रस्ता बंद केलेला आहे. जोपर्यंत आम्हाला पेमेंट होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता हा चालू करणार नाही. तसेच याचा आदेश पूर्णपणे हातात मिळालेला असून आम्ही प्रांत ऑफिसला जमा पण केलेला आहे. याच्यावर कोणत्या प्रकारचं ते
कारवाई करत नाही, कारवाई करत नाही.
कारवाई करत नाही आहे ते.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.